तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिळणार आहे 3 लाख रुपये अनुदान, ते पण 3 लाख रुपये तब्बल गाय गोठा बांधणीसाठी. फक्त तुम्हाला हे काम करायचे आहे तर तुम्हाला संपूर्ण 3 लाख रुपये मिळणार आहे गोठा बांधण्यासाठी आणि फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि कोणते शेतकरी यामध्ये पात्र होणार आहे आणि त्यामध्ये कोणकोणते कागदपत्र लागणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याची पात्रता यामध्ये होणार आहे आणि अर्ज कोठे करायचा आहे आणि त्याची निवड कशी होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की आता गाय गोठा बांधण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे तब्बल 3 लाख रुपये, परंतु अर्ज कसा करायचा आहे आणि कुठे करायचा आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, दूध व्यवसाय हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा आधार आहे. मात्र अनेक शेतकऱ्याजवळ पुरेसा गोठा नसतो किंवा सुरक्षित गोठा त्यांच्या जनावरांसाठी नसतो, त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागते. त्यासाठी सरकारने एक निर्णय घेतलेला आहे आणि तब्बल शेतकऱ्यांना 3 लाख रुपये गोठ्यासाठी अनुदान देणार आहे आणि अर्जसुद्धा सुरू झालेला आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे तर बघू शकता की सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता की या समस्येला तोडगा काढण्यासाठी आता सरकारने एक मोठी योजना सुरू केलेली आहे, गाय गोठा योजना, आणि ते पण 3 लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे तर बघू शकता, महाराष्ट्र सरकारने गाय गोठा अनुदान योजना घेऊन आलेले आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना गोठा बांधणीसाठी तब्बल 77,000पासून तर 3 लाखापर्यंत अनुदान दिले जाते. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कोणत्या शेतकऱ्यांना गाय गोठा योजनेतील लाभ मिळणार आहे आणि कोणते शेतकरी यामध्ये पात्र होणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून आता तुम्हाला 2 योजना राबवण्यात येत आहे, हे देखील तुम्हाला माहीत आहे का? तर माहीत नसेल तर व्हिडिओला संपूर्ण बघा. तर बघू शकता की महत्त्वाचे आहे, या दोन्ही योजनेचा वेगवेगळे असून याचा लाभ देखील वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांना आता मिळत आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्याला सध्या या सर्व सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की या योजनेचा कोणत्या शेतकऱ्यांना लाभ होणार आहे आणि यामध्ये कोणते शेतकरी पात्र होणार आहे. तर आता सरकारने सर्व शेतकऱ्यांसाठी गाय गोठा हे योजना आता राबवलेली जाणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे, परंतु त्यांना ही कागदपत्रे देणे बंधनकारक आहे आणि या योजनेची सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांनी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आपल्या या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की या योजनेचे नाव आहे शरद पवार समृद्धी योजना. ही योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या नावाने सुद्धा चालवली जात आहे आणि या योजनेचे राष्ट्रीय ग्रामीण स्वयंरोजगार या योजनेतूनच पैसे, त्यामुळे इच्छुक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पंचायत समितीमध्ये जाऊन अर्ज सादर करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल, अन्यथा घेता येणार आहे. जर ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेणे आहे अशा शेतकऱ्यांनी पंचायत समितीमध्ये अर्ज आहे तो अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. या योजनेची पात्रता काय आहे तर बघू शकता की या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी खालील काही अटी बंधनकारक आहे आणि त्या अटी तुम्हाला पूर्ण करायच्या आहे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, अटी पूर्ण कोणत्या आहे, या योजनेच्या अटी कोणत्या आहे. तर अर्ज करण्याची व्यक्ती ही शेतकरी असणे आवश्यक आहे, ही पहिली अट आहे. त्यानंतरची अट आहे तो शेतकरी ग्रामीण भागाचा रहिवासी असावा. त्यानंतरची अट आहे अर्जदार महाराष्ट्राचा मूळ आणि कायम रहिवासी असणे बंधनकारक आहे. या योजनेच्या अटी आहेत. तर बघू शकता की या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे आणि ही कागदपत्रे खालील प्रकारे आपल्याला आता दर्शवलेली आहे. तर तुमच्याकडे ही कागदपत्रे असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभसुद्धा मिळू शकतो. अर्ज करताना तुमच्याकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर बघू शकता की पहिले कागदपत्र आहे आधार कार्ड तुमच्याकडे असणे बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे शीतपत्रिका म्हणजेच की राशन कार्डसुद्धा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर निवासाचा पुरावा म्हणजेच की रहिवासी दाखला असणे बंधनकारक आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे फोटो तुम्हाला असणे आवश्यकच आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, तुमच्याकडे मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे आणि उत्पन्नाचा दाखलासुद्धा तुमच्याकडे असणे बंधनकारक आहे आणि मतदान कार्डसुद्धा असणे बंधनकारक आहे. या जर कागदपत्रे असतील तर तुम्हाला या योजनेचा सुद्धा लाभ मिळू शकतो. आणि परंतु त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही प्रक्रियासुद्धा पूर्ण कराव्या लागणार आहेत. तर कोणती प्रक्रिया आहे, अर्ज करण्याच्या प्रक्रिया आता आपण बघू शकता की पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला परिसरातील पंचायत समितीमध्ये महात्मा गांधी स्वयंरोजगार हमी योजनेच्या विभागाला भेट द्यायची आहे.
जर शेतकरी
मित्रांनो, तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर पहिल्या टप्प्यात सर्वात आधी तुम्हाला परिसरातील पंचायत समितीमध्ये महात्मा गांधी स्वयंरोजगार हमी योजनेच्या विभागाला भेट द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तेथे तुम्हाला शरद पवार समृद्धी योजनेचा अर्ज मिळेल, तो अर्ज योग्य प्रकारे भरून घ्या. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचे आहे तर बघू शकता की अर्जामध्ये वर नमूद केलेल्या सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून त्याच विभागात जमा करा. तर चौथ्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचे आहे तर बघू शकता की तुमच्या अर्जाची आणि कागदपत्राची पडताळणी पूर्ण झाल्यावर तुमचा अर्ज मंजूर केला जाणार आहे. जर तुम्हाला तुमचे कागदपत्रे अपुरे असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. जर तुमच्याकडे संपूर्ण कागदपत्रे असतील तर तुम्ही या योजनेचा सुद्धा लाभ घेऊ शकता आणि तुम्हाला तब्बल 3 लाख रुपये गोट्यासाठी अनुदान सुद्धा दिले जाणार आहे. ही योजना शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण योजना ठरू शकते.
त्यामुळे ते आपल्या जनावरांची एक चांगला निवारा तयार करू शकतील आणि आपला दूध व्यवसाय अधिक सक्षम चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाहसुद्धा करू शकणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या टप्प्याटप्प्यानुसार अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला ही योजनासुद्धा तुम्हाला मिळू शकते. जे शेतकरी दूध व्यवसाय करतात अशा शेतकऱ्यांना आता ही योजना एक वरदान म्हणून ठरणार आहे, कारण की त्यांच्याकडे जर गोठा नसेल किंवा आपल्या जनावरांची निवारासाठी गोठा नसेल तर त्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. तर त्यासाठी एक ही योजना वरदान ठरत आहे आणि त्यासाठी त्या योजनेतून माध्यमातून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना आता तब्बल 3 लाख रुपये त्यांना गोठ्यासाठी मिळणार आहे आणि ज्या इच्छुक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर पंचायत समितीला भेट देऊन अर्ज सादर करावा आणि त्यातील ज्या अटी पात्रता आहेत अशा अटी व पात्रता पूर्ण करून आपला अर्ज सादर करावा. अर्जसुद्धा सुरू झालेला आहे. जर ज्या शेतकऱ्यांना काही अडचणी किंवा काही असेल त्यांनी आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तसेच शासनाच्या या योजनेविषयी तुम्हाला काय वाटते ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आपल्या या शेतकरी भावाच्या ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि आणखी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला पण अनेक योजनेचा लाभ मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.